मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे फ्रायडे आणि उत्तरपूजा करायची आहे अजून. आत्ता वाजलेत 8:15. माझी अंघोळ वगैरे झाली, देवपूजासुद्धा मी केली रेग्युलरची. आता उत्तरपूजा करून घेते, म्हणजे देवपूजा करून झाली मला एक 10-15 मिनटं. तर आत्ता मी उत्तरपूजा करून घेते आणि स्वयंपाक अजून थोडा बाकी आहे, थोडासा केलेला आहे. भाजी तर कट करत होती मी आता जस्ट, मला आठवण आली व्हिडिओ कंटिन्यू करायचं, तर मी व्हिडिओ स्टार्ट केला. कांद्याची पात असणार आहे आज भाजी. भाजी चिरून असं पाण्यामध्ये आत्ता जस्ट घातली मी. तर आता पहिला भाजी फोडणी देते आणि उत्तरपूजा करून घेते पटकन. तर आता मी चालले बाहेर, स्वयंपाक माझा आवरला आहे, कामं सगळी झालेत माझी. फक्त आल्यानंतर आम्ही जेवण करणार आहे. अर्जंट काम आलं आहे, त्याच्यासाठी जावं लागतं आहे आणि सडनली ठरलं आता जायचं. अर्ध्यापर्यंत मी रिक्षाने जाणार आहे, तिथून ते मला पिक करतील आणि येताना मी सोबतच घरी येऊ. ग्रेशला मी खाली सोडून चालले. तर चला, पाऊस यायला.
$5 करोड़ रख लो। ओके, एक्चुअली ये $5 करोड़ शूटिंग के ही है, खरीदना नहीं है। 1 मंथ के शूटिंग के बाद आप
$5 करोड़ रेंट के पैसे हैं।
Oh yes, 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 only rent. हम 1 मंथ शूटिंग करेगा, फिर है तुम्हारा।
Thank you sir, thank you sir.
तर आत्ता बघितलं तुम्ही, खूप सारा पसारा आहे. 10 वाजलेत आणि पसारा असा आहे. तिकडे देवाचं सामान आता दाखवलं, तिकडे चौरंग वगैरे सगळं ठेवायचं आहे. आणि आज खूप सारी कामं होती, बाहेर पण जाणं झालं थोडंसं, पण जी बाहेरची कामं होती ती मेन म्हणजे झाली आणि खूप गरजेची होती, ती खूप दिवस पेंडिंग होती, तर ती कामं झाली. दुपारी घरी आल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि भांडी वगैरे घासली आणि मग झोपली मी थोडा वेळ. आणि काय होते, सकाळचं मी लवकर उठते, 4:30 4:45च्या दरम्यान माझं उठणं होतं, म्हणजे फिक्स टायमिंग नाही आहे 4:30चा, कधी 4:45 होतात तर कधी 4:30ला उठते असं. मग ते लवकर उठल्यानंतर काय व्हायला लागले, झोप खूप यायला लागले. 12 वाजले की झोप कंट्रोल होत नाही दुपारचे. आणि मग जेवण वगैरे झालं तर दुपारी जेव्हा जेवण होतं तेव्हा लगेच मी झोप घेते आणि एकदा झोपली तर अशी झोप लागायला लागली की अक्षरशः 2 ते 3 तास मला अजिबात जाग येत नाही. आज तसंच झालं, दुपारी मी 3-3:30च्या दरम्यान काहीतरी झोपली आणि 6ला 5:45ला मला जाग आली. तिथून पुढे मी उठली आणि मग चहा घेतला, चहाची भांडी, संध्याकाळचा स्वयंपाक, भाजी निवडायची होती, सगळं निवडलं, म्हणजे आत्ताच्या भाजीसाठी निवडलं. आणि आता उद्याची मला टिफिनची भाजी पण ग्रेशूची निवडायची आहे, अजून निवडलेली नाही आहे. आता फ्रीजमध्ये आहेत शिमला मिरची आहे, कारली आहेत, मेथी आहे, अजून फ्लॉवर आहे. तर मी फ्लॉवर काय आत्ता निवडणार नाही, तो मी मला शक्यतो फ्लॉवर ना रात्रीचं निवडायला आवडत नाही, त्याच्यामध्ये किडे वगैरे असले तर ते दिसत नाहीत व्यवस्थित आणि मग इच्छा होत नाही, उगाच मला शंका राहून जाते. म्हणून मी दुपारच्या टायमाला किंवा सकाळच्या टायमालाच फ्लॉवर निवडून घेते. तर मी उद्या निवडेन फ्लॉवरचं. आता मला काय, उद्या मी सकाळी मेथीची भाजी करणार आहे आणि भाकरी ग्रीष्ट टिफिनसाठी असणार आहे. दळप संपलं आहे, उद्या मला दळप पण करायचं आहे, तर तीही कामं एक्स्ट्रा आहेत. तर मी आता पहिला हे करून घेते कामं.
चौरंग वगैरे ठेवून देते. पूजेची जी काही भांडी आहेत मांडणीची ती पण वरती मी ठेवून देते आता, नाहीतर ग्रेशू त्याला घेऊन खेळत बसेल. मगाचपासून कसं बसं तिला हँडल केलं आहे मी, नाहीतर तिला सवय आहे भांडी घेऊन खेळायची. खेळण्याने तर खेळते, पण घरातल्या भांड्याने जास्तच खेळते. लहानपणापासून तशीच आहे ती. जेव्हा ती 1-1.5 वर्षाची झाली तेव्हापासून घरातली सगळी ताटं, चम्मच, वाट्या सगळं घेऊन खेळत होती. तिला सांभाळणं खूप अवघड जायचं मला. तर ठीक, मी आता ते पटकन ठेवून घेते आणि हे पण सगळं आवरून घेते. तर आता मी चौरंग काढून ठेवते. पडला. हेवी आहे. पिशवीमध्ये भरून तेव्हाच्या तेव्हा ठेवून दिलं की खालची जागा पण मोकळी होते. आणि मेन म्हणजे ग्रेशू मस्ती करत नाही. लहान आहे अजून, तिला समजत नाही, ऐकते सगळं, तिला समजत नाही, पण ती खेळायला घेते चौरंग. म्हणून शक्यतो मी खाली ठेवत नाही. पूजा झाली की पटकन मी वरती ठेवून देते. ग्रेशू जरा बॉक्स पकड बाळा, असं पकड, हात असा असा नाही, सेपरेट सेपरेट, तिकडे खा तिकडे, आता वेगळा वेगळा. चला उठा, एक काम झालं. उठते, ह्याच्यावर ठेवते स्टूलवर. जा तू टीव्ही बघत बस. स्टडीचं बघितलीस काय? काय दिले आज?
माहित नाही.
मग कधी बघणार?
हात का ठेवायचं?
देवाची भांडी ठेवायची तर मग हे होईल. पिशवी धुवायला टाक तरी खूप घाण झाली. दुसरी पिशवी घे त्याच्यामध्ये. तर ती पिशवी घाण झाली होती म्हणून धुवायला टाकली. का वरती सामान ठेवल्यावर काय होतंय, जेवण बनवताना ते फोडणीचं वगैरे वरती सगळं उडतं, त्यामुळे घाण होतात. ते क्लीन करणं शक्यतो रेग्युलर होत नाही, कारण हे सामान रेग्युलर लागत नाही, वरतीच राहतं, त्याच्यामुळे क्लीन करणं तर होत नाही. मला पडते
Brown bin.
समय घ्या, समय
Onions and carrots and all sorts of fruit and vegetable leftovers in here. काय का भरायचं का?
समय पण घे ना. ते तिथं ताट आहे बाजून एक सामान हाय घेतं.
काय?
खोलून ठेवायचे ते.
मी खोलतो.
एक दे माझ्याकडे, मी दाखवते कसं खोलायचं. हे बघ. वरचं हळू लागे, हे हाताला टोचतं आहे खूप जोरात. खाली ठेव समय, खाली ठेव. इथे इथे, हा इथे पकड, इथे हे घट्ट पकड. हा
My garden will like these.
आला.
ते लागले.
हे बघ,
मी
तेल कसं लागेल, धुतलेलं आहे ते.
माझे हात स्लिप व्हायचे बाबा.
आता तू जेवण केलीस ना तर म्हणून हात नीट धुतलीस ना तू? हे दोन्ही पण निघतं बस. हाताला टोचतं हे बाळा. देतो मी काढते, ते वरचं काढून देते ते.
खालचं मी कर.
सगळ्या कामामध्ये मध्ये मध्ये असते म्हणजे ग्रेशू. शी तोंडात घालायचं नाही.
कुठे वापरत इथे
हे बाई, हे पूर्ण ओपन होतं इथून. हे बघ इथून हे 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 ओपन होते. माझं कुठं गेलं ठेवलं मी? हे बघ, दे इथं पटकन ठेवूया. ते स्कूल बॅगेमध्ये काय आहे तेवढं, काय भरलेलं आहे ते बॅग काय तेवढी जा तुझी बॅग व्यवस्थित भरून ठेवते. तर हे ना असं बॉक्समध्ये ठेवलं की बरं पडतं. देवाचं सामान पण मी जे पूजेचं सामान आहे ते पण मी असं बॉक्समध्येच ठेवते. आणि चौरंग तर बॉक्समध्येच असतो, तर हे वरती ठेवायचं आहे. बॉक्सेस वरतीच होते, मी काढले. किचनवरनं खूप इझी पद्धतीने हात पोचतो तिकडून, पण इकडे जर काही सामान ठेवलं असेल तर ते अजिबात हात पोचत नाही. पण किचनवर उभा राहून हे सामान मी काढू शकते. तर आता ग्रेशूच्या पप्पांना यायला टाईम आहे अजून, तर म्हटलं मीच आवरते आता. खरं तर मी हे त्यांनी येऊन करतील म्हणूनच ठेवलेलं, पण त्यांना आता त्यांचा आता फोन आलेला मगाशी 9, 9:15ला की यायलाच उशीर होणार आहे म्हणून. म्हटलं ठीक आहे, आता आवरूनच घेतलेलं बरं. अजून ग्रेशू अभ्यास केली नाहीये, मगाचपासून खेळत होती. त्याच्यानंतर माझा स्वयंपाक, भाज्या निवडणं हे सगळं चालू होतं, त्याच्यात राहून गेलं. अजून पण भाजी निवडायची आहे उद्याची. बघू उद्या पावभाजी करायचा विचार आहे. पावभाजी करायची की मेथीची भाजी करायची अजून फिक्स नाहीये. डिसाईड काय होतं यांना फोन करते मी आता. ते याचं सामान कुठे आहे?
कशाचं?
कप हाऊस परत दिले रिटर्न. आणि ते हे आज केलीस ते क्रिसमस कार्ड
ते ठेवून घेतलं आणि सगळं सामान काढलं मी त्यातलं.
सामान हे फेविक्विक घेऊन गेलेलीस ते,
ते काढून ठेवलो.
आणि ते हे स्टार घेऊन गेलेलीस ते.
तेव्हा ते
चला आता ग्रेशूचा अभ्यास घेते. किचनवरचं आवरायचं आहे सगळं, हे पटपट वरती ठेवून देते, इकडचं सगळं आवरते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
आता तिकडचं तर सगळं आवरून झालंय, फक्त इकडचं आवरायचं आता. हे बटाटे घेऊन आले होते ना, तर हे ट्रॉलीमध्ये पडशील ग्रेशुआ.
हा.
काय चालू आहे कैची घेऊन?
ते ह्याला कट करायला पाहिजे.
ती वाटी व्यवस्थित जागेवर ठेवून दे.
ठीक आहे.
तर ग्रेशू स्कूलमधनं आल्यानंतर तिची बॉटल मी क्लीन करते आणि रात्रीचं शक्यतो भरून ठेवते, म्हणजे सकाळचं मला इझी पडते, एवढं एक काम असतं तर त्यासाठी.
मम्मी, त्याला कट करून देतेस पेपर.
कशाला हवंय तुला हे सर्कल?
ते हे लावायला.
मशीनची कैची घ्यायची नाही, ती मोठी आहे. तसं पण कैची अजून यूज करायचंच नाही तू. कपाव झालंय ना तुझं बाळा, मग कशाला करत बसलीस ते आता?
ते बघ तिथं.
झालं ना ते आता, कॉम्पिटिशन संपलं की.
बघ तरी. खरं मी घरात बनवायसाठी शोकेश मध्ये ठेवतो खाली जाऊन.
कुठं ठेवती शोकेसमध्ये? खाली
खाली, हा.
हा तो हे घे, बस ना तुला.
ठीक. हो.
मध्ये मध्ये असं ग्रेशूचे काहीतरी गडबड असतेच. एवढं कचरा घालून एवढं प्रिकॉशन घेऊन पण कधी कधी काय होतं, बेसिन पूर्ण जाम होतं आतमधून आणि पाणीच पास होत नाही, कधीतरी खालून पण पाणी येतं, तर त्यासाठी खूप काळजी घ्यावी लागते. आणि खूप केवढं पण काळजी घेतली तर व्हायचं ते होतंयच खरं, स्वतः होईल तेवढी काळजी घ्यायची. भाज्या निवडल्या तर कचरा खूप सारा आहे, तर तो आता इथं खाली ठेवलाय. आज भाज्या निवडल्या तर कचरा खूप सारा आहे.
पटकन मी भांडी घासून घेते आता आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. रेशू
अरे घाण ते सगळं.
घेऊन ये बघ इकडं.
पेस्ट्री मला हे बोलली.
पडते.
Wibbly wobbly pastry, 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 wibbly wobbly pastry.
मला लई खायचं तर लई इच्छा झालेली आहे.
खरं तिला आता चॉकलेट द्यायचं नव्हतं.
खाऊ नको, दिले जा.
कसं आहे?
मस्त आहे, मस्त आहे.
डार्क चॉकलेट आहे ते.
छान आहे चॉकलेट, खरं मला आवडत नाही मग.
दे. दे इकडे.
नको, ट्राय करून बघते. फक्त रात्रीचंच पाळायचं डाएट, दिवसभर नाही. नाही
मी खात नाही, मी शुगर देतो.
कोण सांगितलं? खरं म्हणतील कोणतं.
कसं वाटलं?
छान आहे खरं मला आवडत नाही चॉकलेट. तुम्हाला माहिती आहे मला चॉकलेट आवडत नाही.
उद्यापासून आणतच नाही की मग चॉकलेट.
चॉकलेट फ्लेवर आवडत नाही, दुसरा आणायचा होता.
ऐकलात, माझ्या बायकोला चॉकलेट फ्लेवर अजिबात आवडत नाही. याच्यापुढे चॉकलेट फ्लेवर बंद. ऐ, तुम्हाला कसं वाटलं?
चॉकलेटचं गिराईक ते.
मस्त वाटलं.
मस्त वाटलं. मग पप्पांना कोण देणार? चिकनच.
काय हो? आवरून झालं होतं माझं. परत मॅडम आमची बसली आता पसारा. हळूहळू आता एक एक सामान बाहेर येणार परत. हा ना पिल्लू? नाही ना? काय काय करायलीस ते कलर?
डाळिंबर.
त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? विसरलीस का बरं?
ते नर्सरीला शिकवत होते, आता काय शिकले?
पण लक्षात ठेवायला पाहिजे की नर्सरीला शिकवलेलं पण. काय म्हणतात मग माहिती आहे की.
पोमग्रेनेट.
इथे आता बसले मॅडम आमची, झाडू मारायचं आहे मला अजून. किचन वगैरे मी क्लीन करून घेतलं.
मम्मा,
Very good. Kitchen clean करून घेतलं. भांडी खूप सारी होती आज, घासून घेतली सगळी. आता ह्यांचं जेवण गरम करायचं परत. आता इथं मूग भिजत घातले होते पण ते व्यवस्थित भिजले नाहीत. आज संध्याकाळी घातले, त्याच्यामुळे ते आता रात्रभर भिजू देणार छान. आणि ही फ्रूट्स हे झाकून ठेवायला पाहिजे याच्यावर काहीतरी. काही गोष्टी तिथल्या तिथंच ठेवतात. सकाळचं घेऊन आज आवरायचं राहून गेलं. कोलगेट ग्रेशू इथंच ठेवली. आणि आत्ता मी जस्ट इथलं आवरलेलं. परत इथं काही ना काही पसारा टाकतात. तिथं पिशवी ठेवली, इथं केकचं ठेवलं. ग्रेशून आता हे खेळायला घेतली धुवून.
मम्मा, ते दे ते हे वालं.
काय काय
ते हे
काय करणार? ओल्ला आहे ते.
बोललो मी.
आहे बाळा ओलं.
मम्मा, मी खेळताना का नाही ते हे असतं की कुकीज आहेत ठेवून ते असं घालतात, ते करतो मी विचार.
मायक्रोवेव्ह. सगळं माहिती आहे तुला, है ना? हे क्रेयॉन्स कुठे सापडले तुला?
ते त्या ह्याच्यामध्ये.
कशामध्ये?
ड्रेसिंग टेबलमध्ये.
ह्याच्यासाठी आता त्या ह्याच्यामध्ये घालून घेऊन जाणार, हा त्याच्यामध्ये क्रेयॉन्स घालून घेऊन जा का ते कलर पेन्सिल घेऊन जाणार स्कूलला?
कलर पेन्सिलच बरोबर आहे.
मग क्रेयॉन्स?
क्रेयॉन्स घरातली.
ठीक आहे, ठेवून देते व्यवस्थित, नंतर सापडत नाहीत बघ.
हो.
11ला 5 मिनटं कमी आहेत आणि आत्ता सगळं माझं आवरलं. आवरलं तर म्हणू शकत नाही मी. आता परत यांचं जेवण गरम करा, यांना जेवण, परत ती भांडी पण जास्त काही नाही भांडी पडणार आता. बऱ्यापैकी भांडी मी घासून घेतल्यात. खूप सारी भांडी होती आज. गणेशू मॅडम बसली आता, त्यांनी जेवेपर्यंत तिचं काही ना काही चालू असतं. आता 11ला 5 मिनटं कमी आहेत आणि माझ्या फेसवरून दिसत असेल मी खूप थकली आज. सकाळचं लवकर उठणं होतं, दुपारी झोपते मी, पण मला असं वाटतं झोप अपूर्ण पडते माझी. तर आता यांना जेवण देते आणि भाजी निवडून घेते. म्हणजे दोन्ही कामं एकत्र, त्यांचं जेवण पण होईल आणि तेवढ्या वेळात माझी भाजी निवडून होईल. मग परत भांडी घासायची, जे काही जेवलेले असतील ते. मी भांडी अजिबात बेसिनमध्ये ठेवून झोपत नाही, मला नाही आवडत घाण. सकाळी उठल्याबरोबर किचन जेवढं क्लीन असेल तेवढं मला छान वाटतं. सो मी भांडी कितीही वेळ झाला तरी भांडी घासूनच झोपते. मला ती सवय खूप छान आहे. अगदीच खूप आजारी असली आणि मला पॉसिबलच झालं नाही असं अशा टायमाला कधीतरी राहिली असतील, पण अजिबात मी ठेवायचा प्रयत्न करतच नाही ना. ती एकदा सवय लागली की घाण तशीच सवय लागून जाते. त्यासाठी चला मी भाजी निवडून घेते, जेवण गरम करायला ठेवते, फ्रेश व्हायला गेलेत. आणि ते चॉकलेट पेस्ट्री खाल्ली ना, ते खूप असं तोंड गोड गोड झालं आहे. नाही एवढं चॉकलेटचं, ठीक आहे, कधीतरी थोडंफार खायचं. ठेवून दिलं फ्रीजमध्ये ते, आता उद्या ग्रेशू खाईल. ती पण थोडंसंच खाल्ली. जस्ट आत्ता जेवण झालेलं आमचं, 10 वाजता जेवण आमचं, 10 पावणे 10च्या दरम्यान काहीतरी जेवण झालं आमचं.
Mamma.
Very good. त्याच्यामुळे जास्त काय तर ती पण खाल्ली नाही, थोडंसंच खाल्ली, ठेवून दिली फ्रीजमध्ये, उद्या खाईल ती स्कूलवरून आल्यानंतर. चला पटकन आवरून घेते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.